श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? रविवार हा आहे, रविवारचा व्लॉग. आणि रविवार म्हटलं की कुठेतरी बाहेर फिरायचं प्लॅनिंग असतंच. तर प्रत्येक रविवारी असं पॉसिबल होत नाही, पण जेव्हा होतं तेव्हा आम्ही ते नक्की एक्झिक्यूट करतो. तर काल आम्हाला फॅमिली फ्रेंड्सबरोबर जायचं होतं काही ठिकाणांना भेट द्यायला. मग आणि मग काय, आमच्या चौघांची सवारी म्हणजेच आमची प्रिय स्कूटी याच्यावर सवार होऊन आम्ही थेट पोचलो बीचवर. आता बीच म्हणाल तर काय, हे ना एक असं क्रिएट केलेलं बीच होतं. त्यांनी पंधरा ऑगस्ट आणि त्यांची जी आहे थीम त्याच्यानुसार त्यांनी हे बीच क्रिएट केलं होतं. आणि बीच म्हणजे माझ्या लेकरांचा फारच जिव्हाळ्याचा विषय. माझ्या लेकी सुसाट त्या बीचवरती सुटल्या आणि रेतीमध्ये खेळायला लागल्या. त्यांना एक नवीन खेळाडू पण भेटला होता, त्यामुळं काय तिघं मिळून फुल धमाल मस्ती करत होते. आणि हा जेंटलमॅन आहे ना, तो मस्त असं चहा पीत रीडिंग करत बसला होता. हे छान असं डेकोरेशन केलं होतं, फुल बीचचा एक्सपिरियन्स इथे आला होता. थोडक्यात काय, माझ्या मुलींचं मस्त बीचवर फिरणं आणि खेळणं झालं बघा. आम्हाला त्यांना बीचवर न्यायचं काम कमी झालं, आता खूप दिवस न्यायची काही गरजच नाही. तिथून बाहेर पडलो, हे मस्त छोटे छोटे वॉटरफॉल असे तयार केले होते, मस्त डेकोरेशन होतं, खूप छान सीन क्रिएट केले होते. रितूबरोबर थोडेसे सेल्फी आणि थोडंसं व्हिडिओ काढला, पण मॅडम एकदम टेन्शनमध्ये होत्या की आई नक्की करते तरी काय. त्याच्यानंतर म्हटलं चला ह्या दोघींचे थोडेसे व्हिडिओ काढून घेऊया, म्हणून लेकरांना तिथे बसवायला गेली. पण माझं मोठं लेकरू, आई मला पोहायचं आहे, आई हे पाणी खूप छान आहे, आई इथे खाली लादीच आहे, मी पोहू शकते, एवढे सगळे प्रश्न विचारून भंडावून सोडला. अरे बाळा नाही पोहू शकत, या पाण्यामध्ये पोहत नाहीत, असं खूप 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 समजावून सांगितल्यानंतर अक्षरशः सगळ्या प्रयत्नांची पराकाष्ठा केल्यानंतर फायनली जाऊन माझं पिल्लू ऐकलं होतं की ठीक आहे आई. त्याच्यानंतर त्या दोघींना म्हटलं थोडेसे सेल्फी तरी द्या मला, थोडेसे फोटो तरी द्या मला. पण बाप रे बाप, मस्तीच्या फुल ऑन मूडमध्ये त्या कसले सेल्फी आणि फोटो काढतात, फुल मस्तीची धमालच चालू होती. त्यानंतर आम्ही थेट पोचलो अशा ठिकाणी की जिथे गेल्यानंतर मला वाटलं अरे बापरे, आपण खरंच मुंबईमध्ये राहतोय, खरंच मुंबईमध्ये आलो आहे. एवढं छान असं ते मनमोहक वातावरण होतं. आणि संध्याकाळची वेळ होती, दोन्ही साईडनं ग अशी मस्त झाडी होती आणि मधून आम्ही चाललो होतो आणि एवढं फ्रेश वाटत होतं, एवढं मस्त वाटत होतं ना की खरंच नाही वाटलं की मी मुंबईमध्ये राहते. त्यानंतर आम्ही थेट आतमध्ये पोचलो आणि आतमध्ये गेल्यानंतर तिथलं इंटेरियर तर एवढं मनमोहक होतं, मऊ मऊ बसायला गाद्या होत्या. हे बघा माझं बालक बारकं लेकरू मस्त असं त्याच्यावरती झोपलं होतं, मस्त खेळत होतं, उड्या मारत होतं आणि त्यांची मस्ती फुल ऑन मूडमध्ये होती. कुठून येते ना एवढी एनर्जी ह्या मुलांच्यामध्ये, जरा पण त्यांना कंटाळा येत नाही. कसे असतात ना ही मुलं, खरंच काश आपल्याला पण त्यांच्यासारखं मनमोकळं आणि मनसोक्त जर जगता आलं असतं तर आपण पण फारच खुश राहिलो असतो नाही का. त्यातच मला असं वाटलं की इथलं इंटेरियर इतकं छान आहे तर थोडेसे फोटो किंवा व्हिडिओ तर काढूनच घेऊया. हे बघ ना फॉल सिलिंग किती छान केले, मस्त लाईट्स होता. हे मस्त असं मिडलला असं छान असं प्लांट लावलं होतं आणि त्याच्या कडेनी मस्त असं सिटिंग अरेंजमेंट होती. त्याच्या बाजूलाच अशा मस्त मऊ मऊ गुबगुबीत चेअर ठेवल्या होता आणि मस्त असे टिपॉय होते. कलर कॉम्बिनेशन तर अफलातून. लेकीनी अलगद ना तिच्या डोक्यावरचा बेल्टचा राऊंड काढून माझ्या डोक्यावर ठेवून दिला होता. ते मस्त असं ओझं घेऊन म्हटलं, चला आपण कसं दिसतो, म्हणून मी पण थोडेसे फोटो आणि व्हिडिओ काढून घेतले. पण लेकींची मस्ती काही संपतच नव्हती बरं का, त्या फुल ऑन मूडमध्ये होत्या. कालचा दिवस आहे ना, त्यांनी फार धमाल केली आणि त्यांना एवढं मनसोक्त आनंदी बघून ना आमचं पण मन फारच खुश झालं होतं. कारण आपलं कसं असतं, आपण खुश तेव्हाच असतो जेव्हा आपली लेकरं खुश असतात. तुम्हीच खरं सांगा ना, आपलं सुख कशात आहे? आपण कशासाठी जगतो? आपण कोणासाठी करतो? फक्त लेकरांसाठीच नाही का? तर लेकरं खुश तर आपण खुश. आणि काल असाच आमचा हा दिवस होता, अविस्मरणीय असा तो दिवस होता. यांची मस्ती चालू होती आणि मला सगळ्यात जास्त आवडलेलं माहिती आहे का, हे वालं डेकोरेशन जे पंधरा ऑगस्टनिमित्त त्यांनी मस्त केलं होतं. डाळ, तांदूळ आणि मूग, छान वाटलं. घरी येऊन स्वयंपाक बनवायचा होता. काल नणंदबाई आणि त्यांची मुलं आली होती, कारण आज रक्षाबंधन आहे. तर सासूबाईंनी ना मिक्स व्हेज बनवली होती. त्यां मिक्स व्हेज खूप छान बनवतात. मग मी जाऊन वडे बनवले, भजी बनवले मिरचीचे मोठ्यांसाठी, छोट्यांसाठी ना बटाट्याचे भजी बनवले होते. आणि आहोंनी मिरची आहे ना ती बनवली होती, छान अशी मिरचीचं त्याला काय बोलू शकतो, तडका मिरची बनवली होती. आणि मस्त असं कालचं छान जेवण होतं आमचं. तर तुम्हाला कालचा व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र आठवणीनं करा. तुमच्या सर्वांचा आशीर्वाद असाच राहू देत. खूप धन्यवाद.